मंचर पिंपळगाव मार्गे निरगुडसर रस्ता जो पिंपळगावचा बैलगाडा घाट आहे त्याजवळ झालेली दुरावस्था अत्यंत दयनीय आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रस्ता असूनही त्यामध्ये खड्डे बुजवण्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे वाहन चालकांची मोठी वाहन चालवताना कसरत होते. गुडघाभर खड्ड्यातून वाहन चालवावं लागते आणि किरकोळ झालेल्या पावसामुळेही हे खड्डे पाण्याने भरलेले आहेत. त्यामुळं रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे हे मात्र कळत नाही. याबाबत वारंवार नागरिकांनी मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र याकडे दुर्लक्ष करतो. जवळपास गावापासून म्हणजे जे पिंपळगाव गाव आहे, श्रीराम दूध संस्थेपासून तर खडकी फाट्यापर्यंत जवळपास 300-400 मीटरचा रस्ता खराब झालेला आहे. अनेक वेळा या रस्त्यामधील खड्ड्यामुळे दुचाकीस्वार पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. एवढं होऊनही मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, पिंपळगाव.